अनिल देशमुख, सचिन वाझेंची नार्को टेस्ट करा, दूध का दूध पाणी का पाणी होईल, गिरीश महाजनांची मागणी. अनिल देशमुख हे पीएच्या माध्यमातून पैसे घ्यायचे असा गंभीर आरोप निलंबित पोलीस अधिकारी सचिन वाझेंनी केलेला आहे. याबाबत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पत्र लिहून सर्व माहिती दिल्याचं सचिन वाझेंनी म्हटलेलं आहे. यावरून महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. आता ग्रामविकास मंत्री गिरीश महाजनांनी अनिल देशमुख आणि सचिन वाझेंच्या नार्को टेस्टची मागणी केलेली आहे. गिरीश महाजन म्हणाले की मोदी, फडणवीस असे नेते आपल्याकडे आहेत. eknathshinde, ajitpawar आपल्यासोबत आहेत. आपल्याला काही चिंता करण्याची गरज नाही. 100 कोटी रुपयांची मागणी वाझे यांच्याकडे अनिल देशमुख यांनी केली होती. जामिनावर सुटून आले आणि फडणवीस यांच्यावर आरोप केले. 3 वर्ष का बोलले नाहीत? आता मिठूसारखे बोलत आहेत. माझ्यावर खोटे आरोप करून जेलमध्ये टाकण्याचे प्रकरण झाले. मला जेलमध्ये टाकले म्हणजे फडणवीस हँडिकॅप होतील आणि भाजप संपेल असा प्रयत्न करण्यात आला. हे सगळं रेकॉर्डवर आहे. जळगावच्या एसपींवर दबाव टाकण्यात आलेला आहे. माझ्यावर मोक्का लावण्याचा प्रयत्न झाला. मी अनिल देशमुख यांना सिनियर आहे तरीसुद्धा माझ्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी एसपींवर प्रेशर टाकण्यात आलं. अनिल देशमुख आता सगळीकडे अडकलेले आहेत आता, म्हणून ते खोटं बोलत आहेत. अनिल देशमुख, सचिन वाझे आणि SP Munde या तिघांची नार्को टेस्ट करा, दूध का दूध पाणी का पाणी होईल अशी मागणी गिरीश महाजन यांनी केलेली आहे.
<clears throat> वाझेंनी जो आरोप केलेला आहे आणि हा आता नाही, त्यावेळेला केला आहे, त्यावेळेला त्यांनी पत्र दिलेलं होतं असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सगळं तथ्य आहे, त्याच्यामध्ये काहीही खोटं नाही. आणि त्यावेळेला तर जे वाझे ज्यांना नोकरीतून काढलेलं होतं, तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे यांनी त्याला परत घेतलं. मग तो कोण, कशासाठी त्याला परत घेतला? म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये उद्धवजी कोणाला भेटत नव्हते, पण ते फक्त वाझेंना भेटायचे. मग हे कशासाठी? आणि म्हणून मला असं वाटतं की वाझे जे म्हणतायत ती अतिशय वस्तुस्थिती आहे. तुम्हीच त्यांना नोकरीत घेतलं होतं, तुम्हीच त्यांना पुन्हा पदावर घेतलं आणि आता तेच सांगतायत की मी त्यावेळेलाही पत्र दिलं होतं आणि देवेंद्रजीला सांगितलेलं होतं. मला वाटतं अनिल देशमुख स्वतःची कातडी वाचवण्यासाठी आता हे सगळे आरोप देवेंद्रजीवर करतायत. आता माझं त्यांना असं म्हणणं आहे की तुम्ही जो पेनड्राईव्ह सांगतायत, माझ्याकडे पेनड्राईव्ह आहे, पण तो एकदा दाखवा ना. तुमच्याकडे काय रेकॉर्डिंग आहे, तुम्ही काय दाखवताय देवेंद्रजीबद्दल, काय अपप्रचार करतायत, बदनाम्या करतायत, तो तुम्ही दाखवावा. आता अन्यथा तुमचं सगळं बिंग फुटलेलं आहे. माझ्या केसमध्ये, मला कोकात टाकण्याच्या केसमध्ये सुद्धा जे पेनड्राईव्ह समोर आलेलं आहे त्यात SP Munde तत्कालीन जळगावचे, तरी त्यांना किती प्रेशर होतं हे मुंडेंनी मलाही सांगितलेलं आहे. अनिल देशमुखांना मी 4 वेळा त्या संदर्भामध्ये भेटलो की तुम्ही काय एवढं खोटं केस करायला होताय, काय एसपींवर प्रेशर करतायत. पण ते मला म्हणायचे की माझ्यावरही प्रेशर आहे, माझ्यावरही प्रेशर आहे, मी काय करू, माझ्यासमोर विचारा त्यांना बोलले की नाही. आणि हे सगळं तत्कालीन ते स्पेशल PP Pravin Chavan यांच्या बोलण्यातून त्या पेनड्राईव्हमध्ये त्या ठिकाणी आलेलं आहे. आणि म्हणून मला वाटतं की आता आपली स्वतःची कातडी वाचवण्यासाठी बेछूट आरोप देवेंद्रजींवर या ठिकाणी अनिल देशमुख करतायत. पण मला वाटतं याच्यावर सीबीआयची चौकशी झालेली आहे. याच्यामध्ये सगळ्या आता वाझे बोलले, त्यावेळेचे परमवीर सिंग CP होते पोलीस मुंबईचे, त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे, त्यांनी सुद्धा यांच्यावर हाच आरोप केलेला होता की बाबा हे एवढे पैसे मागतात म्हणून. त्यामुळे ही वस्तुस्थिती आहे.
दाखवायचं होतं असं यापूर्वी देखील तुम्ही म्हणाला होता. नेमकं या सगळ्या प्रकरणाची लिंक कशी होती तुमच्यापर्यंत?
मी नाही म्हटलं असं. स्पेशल PP Pravin Chavan तेच त्याच्यामध्ये बोलतायत. पोलीस अधिकाऱ्यांना ते घेऊन बसलेले आहेत की यांना कसं अडवायचं. आणि मला वरतून आदेश आहेत, मला वरतून आदेश आहे सरकारचे की गिरीश महाजनला अडकवा, याला मोकाट टाकून द्या, हा 2 वर्ष आत गेला की मग devendrafadnavis हँडिकॅप होतील, मग भाजप संपेले, दोघी संपले की. हे त्यांचं स्टेटमेंट वारंवार आहे, एक वेळा आणि 10 वेळा आहे त्या पेनड्राईव्हमध्ये आलेलं, त्यांच्या बोलण्यामध्ये आहे. आणि त्याचे बिलकुल आपण TV बघतो तसं चित्रण आहे त्याच्यामध्ये पेनड्राईव्हमध्ये. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांचं हे षडयंत्र होतं, हे यावरून सिद्ध झालेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Nashik.